हाय फ्रेंड्स, मी घेऊन आले आहे सुंदर असे मोत्याचे मजबूत हे तोरण. भाग 2 मध्ये आपण तोरण हे पूर्ण कसं बनवायचे हे पाहूया. भाग 1 मध्ये आपण तोरणची पट्टी शिकलो आहोत, तर या भागामध्ये आपण ही मधली डिझाईन कशी करायची ते आपल्याला या भागामध्ये पाहायचं आहे. आणि जर ही माझी कलाकृती तुम्हाला आवडली असेल तर मला खात्री आहे की तुम्ही नक्कीच मला सबस्क्राईब कराल, लाईक कराल, कमेंट कराल आणि बेल आयकॉनवर क्लिक कराल. तर ही आहे आपली तोरणची तयार केलेली पट्टी आणि या बाजूनी सुद्धा मी अशी आडवी पट्टी थोडी बनवली आहे. नवीन डिझाईन वाटण्यासाठी हा प्रकार मी करून पाहिला आहे. आणि या बाजूनी 6 मोत्यावर आपल्याला या बाजूनी पट्टी बनवायची आहे आणि शेवटला हे असं त्रिकोण करायचं आहे. बाजूचे पांढरे मोती आपण नाही लावायचे, आपण चौकोन कसे बनवायचे शिकलो होतो तर त्याप्रमाणे इथं शेवटला आपल्याला करायचं आहे. तर ह्या दुसऱ्या बाजूने सुद्धा मी पट्टी बनवून घेतली आहे आणि ह्या कॉर्नरवर जी आहे या अशा लाईनिंग बनवलेल्या डिझाईनच्या, तर त्या आपण या इकडच्या बाजूने मी तुम्हाला बनवून दाखवते. ह्या ज्या डिझाईन बनवलेल्या आहेत या कॉर्नरवर, तर मी दुसऱ्या कॉर्नरवर बनवते. सुरुवातीचे 5 मोती सोडून आपण कॉर्नरवरचे 5 मोती सोडून 6व्या आणि 7व्या मोत्यावर ही डिझाईन आपण चालू केली आहे. इथे ड्रॉप मोती मोठ्या साईजची वापरत आहे मी वरती गोल्डनची मोती वापरते आणि खाली गुलाबी मोती वापरते. म्हणजे वरती गोल्डनचा एक मोती घ्यायचा, त्यानंतर ड्रॉप मोती आणि गुलाबी मोती घालून पहिल्या ड्रॉप मोत्यातून सुई काढून घ्यायची. अशा प्रकारे 10 मोती मी इथं घातलेले आहेत आणि इकडे सुद्धा 6व्या आणि 7व्या मोत्यातून सुई काढून घेतली आहे आणि मी इथं हे फिट करते. दोन्ही बाजूनी 5-5 मोती सोडून 6व्या 7व्या मोत्यावर ही पहिली लाईन आपली कंप्लीट झाली आहे. आता दुसरी जी लाईन आहे ना, वरच्या लाईनपासून 2 मोती सोडून तिसऱ्या आणि चौथ्या मोत्यावर ही सुरू करायची. ह्या ठिकाणी हे ड्रॉप मोती जे आहेत मी 16 मोठ्या साईजचे वापरलेले आहेत आणि 1 आणि 2 मोती सोडून तिसऱ्या चौथ्या मोत्यावर ही लाईन मी इथं कंप्लीट केली आहे. या चारही लाईनमध्ये ड्रॉप मोती आपल्याला मोठ्या साईजचे वापरायचे आहेत आणि गोल मोती आहेत संपूर्ण डिझाईनमध्ये आपण 6 नंबरचे वापरले आहेत. आता ही तिसरी जी लाईन आहे यामध्ये 22 मोती आपण ड्रॉप मोती 22 वापरले आहेत आणि 1 2 सोडून तिसऱ्या चौथ्या मोत्यावर ही डिझाईन आपण फिट करत आहोत. त्यानंतर चौथी जी डिझाईन आहे यामध्ये ड्रॉप मोती 29 वापरलेले आहेत आणि 1 2 सोडून तिसऱ्या चौथ्या मोत्यावर ही डिझाईन आपण फिट केली आहे.
पूर्ण एकसारखा प्लेन इथं आपण आकार आलेला आहे. आता त्यानंतर या 4 लाईननंतर असं हे सर्कल, अर्ध सर्कल आपल्याला इथं बनवायचं. एक बनवून घेतलं आहे मी या बाजूचं आणि या बाजूवर आपण बनवणार आहोत. तर शेवटच्या लाईनीपासून 6 मोती सोडून मी इथं गोल्डनचे 6 मोती टाकलेत. म्हणजे ही जी शेवटची निळी लाईन आहे ना, तिथून 6 मोती सोडून 7व्या 8व्या ह्याच्यावर हे 6 मोती टाकलेत गोल्डनचे आणि त्या 6 मोत्यामध्ये परत गोल्डनचे 2 मोती टाकून घेतलेत. आणि आता बाजूची लाईन करायले इथे ड्रॉप मोती लहान साईजचा वापरला आहे मी आणि गुलाबी मोती वापरते. गुलाबीमध्ये खाली जे मोती आपण वापरतो ना, कधी एक वापरायचा कधी 2 वापरायचे, कारण आता आकार हा वाढत चालतो खालच्या बाजूने म्हणून. हे पहा, इथं 2 गुलाबी मोती लागत आहेत. म्हणजे करताना लक्षात येतं की आता आपल्याला इथं एक टाकावं लागेल का 2. आता ही दुसरी लाईन आपली चालू केलेली आहे आपण. ह्या ठिकाणी आपण गोल्डनची मोती वापरत आहोत खालच्या दिशेने. आता हे सर्कल मोठं होऊ लागले, त्यामुळे गोल्डनचे दोन दोन मोती मी या ठिकाणी टाकत आहे. हे आपलं दुसरं सर्कल चालू आहे. या ठिकाणी दुसरी लाईन आता आपली कंप्लीट झाली आहे. आता तिसरी लाईन आपण करतो. तर एक एक मोतीने आपण इथं पुढे सरकणार आहोत, कारण इथं ड्रॉप मोती जे आहेत ना आपण लहान साईजचे वापरले, त्यामुळे एक एक मोत्याने आपल्याला पुढे सरकायचं आहे. आता एक मोत्याने पुढे सरकून आता इथं या ठिकाणी आपण निळ्या कलरचे खाली मोती लावत आहोत. इथे पण ही लाईन करत असताना कधी एक कधी दोन गरजेनुसार आपल्याला वापरायचे. सर्कल बनवताना आपल्या लक्षात येतं की आता आपल्याला इथं किती मोती टाकावं लागतील. या ठिकाणी मी तुम्हाला मोजून नाही सांगत की इतके मोती वापरा म्हणून, कारण हे करताना आपल्याला लक्षात येतं.
बरोबर अर्ध सर्कल हे आपलं प्लेन आलं पाहिजे ना, त्यासाठी गरजेनुसार कधी एक कधी दोन वापरायचे आहेत आपल्याला. हाताने असं सारखं चेक करत जायचं की प्लेन आलं पाहिजे. हे बघा, करतानाच लक्षात येतं इथं दोन मोती टाकावं लागतील म्हणून. मोती बसवल्यानंतर हाताने असं खाली प्रेस करायचं, कुठं झोळ येतोय का हे पाहायचं, त्यानुसार आपण मोती वाढवत जायची इथं. आता ही लाईन आपली कंप्लीट झाली आहे. एक मोती सोडून पुढच्या ह्याच्यावर आता पुढची लाईन आपण चालू केली आहे. लक्षात ठेवा, या ठिकाणी आपण एक एक मोत्यांनी पुढे सरकत आहोत, कारण ही ड्रॉप मोती लहान साईजचे आहेत. आता गोल्डनचे दोन मोती टाकून पुढच्या ड्रॉप मोत्यातून मी सुई काढून घेते. याप्रमाणे मी पुढे पुढे करत जात आहे. गरजेनुसार कधी एक कधी दोन असे मोती वाढवत मी चालले आहे. ही लाईन आपली कंप्लीट झाली आहे. आणि आता ही शेवटची लाईन करते ना, तर इथं मी नाही मोती टाकला बघा इथं, कारण आकार व्यवस्थित येत नव्हता, त्यामुळे दोन मोती टाकून पुढच्या ड्रॉप मोत्यावर मी ही लाईन चालू केली आहे. पहिला मोती मी सोडून दिला आहे, तिथं गोल्डनचे गुलाबी कलरचे दोन मोती टाकून ही लाईन चालू केली आहे आणि अशी कंप्लीट केली. या बाजूने सुद्धा गुलाबी दोन शेवटी मोती टाकलेत आणि हे आपलं सर्कल पूर्ण झालेलं आहे. अर्ध सर्कल एकदम प्लेन झालं आहे हे. आता या ठिकाणी मी गोल्डनचे 21 मोती टाकलेत आणि शेवटच्या दोन मोती सोडून तिसऱ्या मोत्यातून वरती सुई काढून घेतली, कारण असं छोटं छोटं लटकन आपलं तयार होतं त्यामुळं. आणि या बाजूने गोल्डनचे 18 मोती टाकायचे आहेत.
त्यानंतर दोन मोत्याने आतमध्ये जाऊन एक निळा मोती टाकला, एक ड्रॉप मोठा मोठा मोती टाकलाय आणि इकडच्या दोन मोत्यातून मी सुई काढून घेतलेली आहे. आता गोल्डनच्या खालच्या दोन दोन मोत्यातून मी सुई काढणार आहे आणि वरती एक निळा मोती टाकणार आहे, कारण ही आतली बाजू आहे, त्यामुळे खालून दोन दोन मोती सोडायचे आणि वरती एक एक टाकायचं आहे. हे पहा, गोल्डनच्या दोन मोत्यातून सुई काढली, मोठा ड्रॉप मोती टाकला आणि एक निळा मोती टाकून आधीच्या ड्रॉप मोत्यातून सुई काढून घेते. या ड्रॉप मोत्यातून सुई काढली, खालच्या दोन गोल्डन मोत्यामधून सुई काढायची आणि पुढच्या दोन मोत्यातून काढत या क्रमाने आपल्याला करत जायचं आहे. आता अर्ध्यापर्यंत आपण आलो, याच क्रमाने आपल्याला पुढं सरकत जायचं आहे. खालून दोन दोन मोत्यातून आपल्याला सुई काढायची, कारण ही आतली बाजू आहे म्हणून. आता आतमधली लाईन आपण चालू केलेली आहे, त्यामध्ये गुलाबी मोती वापरलेत आणि या ठिकाणी आता मी ड्रॉप मोती लहान साईजचे वापरते, कारण आतमध्ये जागा कमी आहे, त्यामुळे लहान साईजचे ड्रॉप मोती वापरून ही आतली डिझाईन करते. या ठिकाणी गुलाबी मोती वरती नाही वापरत मी खालच्या बाजूला, कारण आतमध्ये जागा नाही आहे तेवढी आणि आपण टाकले तर मग तिथं झोड येईल, त्यामुळं फक्त छोटे छोटे ड्रॉप मोती या ठिकाणी टाकते मी, कारण आकार येणं व्यवस्थित आकार आला पाहिजे, त्यामुळे सारखं चेक करत या ठिकाणी मी मोती टाकते. फक्त ड्रॉप छोटे छोटी मोती टाकते आणि सुई खालच्या मोत्यातून काढून घेते, वरती मोती नाही टाकलेली. आता या ठिकाणी खालची बाजू आपली कंप्लीट झाली आहे, छोट्या मोत्यामुळं प्लेन आले. आता मोठा मोती टाकला, ड्रॉप मोती मोठा टाकून खालच्या मोत्यातून सुई काढून घेते. आता आधी ज्या क्रमाने केलं तर त्याच क्रमाने या बाजूने करत जायचे. आता आपल्याला गुलाबी मोती इथं वापरायला मी आता सुरुवात केली आहे. हे पूर्ण प्लेन झाले, खाली छोटे मोती वापरले ना त्यामुळे एकदम प्लेन बसले बघा ते पान आपलं.
आता इकडून गुलाबी 8 मोती सोडलेत मी वरच्या बाजूनी आणि ही लाईन करायला सुरुवात केली आहे. अर्ध्यापर्यंत आले आणि आता मोठ्या साईजचे ड्रॉप मोती 2 ओवलेत मी. आता इथं मध्ये आपल्याला फुल बनवायचं आहे आणि एक गोल्डनचा मोती टाकून पहिल्या ड्रॉप मोतीतून सुई काढून घेते. परत एक ड्रॉप मोती टाकायचा, एक गोल्डनचा मोती टाकायचा आणि पहिल्या ड्रॉप मोत्यातून सुई काढून घ्यायची. परत ड्रॉप मोती टाकायचा, गोल्डन मोती टाकायचा आणि आधीच्या ड्रॉप मोत्यातून सुई काढून घ्यायची. असे 10 मोती टाकले की आपलं बरोबर फुल बनतं. असं मध्ये फुल बनले, त्यामध्ये एक मोती टाकलाय मी आणि आधीच्या क्रमाने केलं होतं ना त्याच क्रमाने आता या बाजूने मी करत जाते, म्हणजे ही खालची डिझाईन आपली कंप्लीट होणार आहे. त्याचक्रमाने इकडं 8व्या मोत्यावर कंप्लीट करायची आणि आता आपली डिझाईन कंप्लीट झाली. ही एकदम प्लेन अशी डिझाईन ही आपली झालेली आहे, कारण आपण करताना सारखं चेक करत होतो की मोती कशी वापरायची ते, त्यामुळे डिझाईन ही एकदम प्लेन झालेली आहे. पहा, कुठेही असं खालीवर वगैरे झालेले नाही किंवा ओढताण झालेली नाही आहे, त्यामुळे ही आपली डिझाईन एकदम परफेक्ट बसलेली आहे. करताना ही गोष्टी खूप चेक करावं लागतात. तर कशी वाटली ही डिझाईन नक्की मला सांगा.